दिसणार मला कोणी आणलंय आले तर येऊ देव्हा तरी लावून बघा

कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात देवा तुला शोधू कुठ अरे शोधू कुठ ज्यांना देव हवा आहे त्याने तो आपाप शोधावा त्यांना नकोय त्याने शोधू नये सत्तावीस कोटीच प्रोजेक्ट बसतोय बरं का एवढं कस काय परफेक्ट आहे मायला समजावा लोकांना म्हणू काय अडाणी बना काय करायचं जेव्हा म्हणजे होती ओळ नको जागृत ठाणे जागृत उगा कोकल पिपल तर काय घ्या मी तर बाई पहिल्याच दिवशी नवस बदल व्हायला नको वे सोड्यानं <skeps> सडकी नि त्याला सांगून ठेवतो कोणाला ना सोडणार नाही तुम्ही काय का, का। मेसेज टाकतेला